चढ चढ चढ.
संपदा मुंडेला न्याय मिळाला पाहिजे.
हां.
रुपालीताई चाकणकर एक बेजबाबदार महिला अध्यक्ष, महिला आयोगाच्या अध्यक्ष, त्यांचा राजीनामा झाला पाहिजे आणि तात्काळ एस I T स्थापन होऊन संपदाताई मुंडे यांना न्याय मिळाला पाहिजे. जोपर्यंत एस I T स्थापन होत नाही आणि रुपाली चाकणकर सारख्या एका बेजबाबदार अधिकाऱ्याचा राजीनामा होत नाही तोपर्यंत आम्ही खाली उतरणार नाही.
माजी खासदाराला खासदाराला आरोपी केलं पाहिजे व त्यांच्या पीएला सुद्धा आरोपी करून त्यांना सुद्धा जेलात टाकलं पाहिजे आणि त्यांना फाशी सजा झाली पाहिजे.
बस.
आता त्या संपदा मुंडेला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे.
संपदा मुंडेला न्याय मिळालाच पाहिजे. रुपाली चाकणकरचा राजीनामा झालाच पाहिजे. आरोपीची पाठराखण करणाऱ्या रुपाली चाकणकरचा राजीनामा झाला पाहिजे.